प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
कैलासवासी जगदीश तुळशीदास तन्ना यांच्या दुःखद निधनानिमित्ताने मनसे नेते योगेश परुळेकर यांची सांत्वन भेट. मनसे सैनिक संजय तन्ना गेली 15 वर्ष योगेशजी परुळेकर यांच्या छत्रछायाखाली रस्ते आस्थापना विभागात राजकारणाची कामगिरी बजावत त्यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष संघटनात्मक सक्रिय कार्यरत असल्याने आपल्या पक्ष परिवारातील सहकारी म्हणून संजय तन्ना यांना भेट देण्यात आली. संजय तन्ना यांचे वडील कैलासवासी जगदीश तन्ना यांचे दुःखद निधन झाल्याने शोकाकुल तन्ना परिवारांच्या सांत्वनासाठी योगेशजी व अन्य पदाधिकारी व मनसे सैनिक उपस्थित होते. यावेळी कैलासवासी जगदीश तन्ना यांच्या प्रतिमेचे दर्शन घेऊन भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून तन्ना कुटुंबियांचे सांत्वन करण्यात आले. मनसे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे यांचे कट्टर समर्थक मनसे परिवारातर्फे मनसे सैनिकांच्या परिवारातील दुःखाक्षणी आधार देण्यासाठी राजसाहेबांचे निकटवर्तीय म्हणून मनसे रस्ते आस्थापना विभाग अध्यक्ष योगेशजी परुळेकर, राज्य सरचिटणीस विजय जाधव, राज्य उपाध्यक्ष अमित शिंदे, योगेश जाधव, रायगड जिल्हा संघटक किरण गुरव, ठाणे शहर संघटक प्रदीप मांजरेकर, विवेक उमासरे, समीर राऊत, रोजगार स्वयंरोजगार राज्य उपाध्यक्ष सोनी बेबी, वाहतूक सेना राज्य उपाध्यक्ष संदीप आभाने, नाविक सेना राज्य उपाध्यक्ष भूषण कोळी आदी मनसे सैनिक दुःखांकित मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते.